फक्त या तिघांचाच तुझ्यावर जीव आहे ताई. बाबलू कॅलेंडर जिलेबी करण मिरची सूर काढतात. माधुरी म्हणते नाही या सगळ्यांचा, पण माझ्यावर खूप जीव आहे बर का अमर, आणि आता तुझाही. ती हसत बोलते. करण म्हणतो मी आणि मिरची आम्ही बापूला गुंडागर्दी करताना सापडलो. आम्ही यायला तयार नव्हतो, पण बापूने आम्हाला जवळजवळ झोडपत इथे आणले, शाळेत टाकले आणि आता गॅरेजमध्ये काम करत इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहोत. माधुरी म्हणते अमर ही छोटी फुगी बापूला मागच्या वर्षी भीक मागताना मिळाली. दुसरीत आहे. दुसरीत आहे. बाबलू रस्त्यावर मिळाला. त्याच्या फॅमिलीचा ॲक्सिडेंट झाला होता. हा तेव्हा एक वर्षाचा असेल. बापू याच्या आई बाबाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला तोपर्यंत ते गेले होते. याला एकट्याला कुठे सोडणार म्हणून बापू हॉस्पिटलमध्ये ॲड्रेस ठेवून घेऊन आला. आम्ही याला घ्यायला कोणी येईल वाट बघितली पण कोणीच आले नाही. हा सातवीला आहे आणि तुला पण याच्यासोबत शाळेत जाव लागेल परवापासून. मी बोलले तिथे पूर्णविराम. ते तुला घ्यायला तयार आहे. हा कॅलेंडर तो बापूला मंदिरात सापडला. मामा मामीच्या जाचाला कंटाळून हा पळून आला होता. तो आता पाचवीला आहे. जिलेबी म्हणते आणि मी जिलेबी अमर या सगळ्यांपेक्षा माझी कहाणी वेगळी आहे. मी सुंदर आहे ना, या सुंदरतेमुळेच मी फसले. कॅलेंडर म्हणते झाली तुझी जिलेबी तयार, तू ती खा, मी सांगतो. ही अर्जुन दादाला सापडली. अशा ठिकाणी नेताना जिथे मुलींची विक्री होते. ती आठवीत आहे. मिरची म्हणते हम कळल आता आमच्याबद्दल सगळं. अमर म्हणतो नाही अजून कुठे. करण म्हणतो आता काय बाकी आहे. अमर म्हणतो मिरची दादा बास्केट कॅलेंडर जिलेबी फुगी यांची नावे दुसरी नावे पण माहीत पाहिजे ना.
काही म्हणाही नावे मस्त आहे पण, तो हसत बोलतो. जिलेबी म्हणते ताई हा आमच्या नावाला हसतो आहे. तू याच पण नाव ठेव, मग बघतेच कसा हसतो. माधुरी म्हणते हम ठेवते. आधी तुम्ही तुमची नावे सांगा त्याला. बाबलू म्हणतो अमित. जिलेबी म्हणते अस्मिता. कॅलेंडर म्हणतो राहुल. नाम तो सुनाही होगा. फोगी म्हणते आराध्या. मिरची म्हणते अखिल. माधुरी म्हणते आणि हा रेडिओ नुसता इकडची बातमी तिकडे ब्रेकिंग न्यूज देत फिरत असतो. ती हसत अमरकडे हात करत बोलते. Radio radio Bablu calendar jalebi हसत त्याला चिडवू लागतात. कोमल म्हणते चला आता खूप झाल्या गप्पा, खूप उशीर झाला आहे, जेवा आणि झोपा. बाबलू म्हणतो डोंट वरी ताई, उद्या रविवार आहे. अर्जुन म्हणतो हम मग काय प्लॅन आहे? माझे नाही जमणार तरी विचारतो आहे. आमचे पण नाही जमणार. करण मिरची सोबत बोलतात. माधुरी म्हणते चालेल, मूव्ही आणि शॉपिंगचा प्लॅन आहे. आम्हीच जाऊ. गप्पा करतच सगळे जेवण आटोपून झोपायला जातात.